नमस्कार, भोईटे सर यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर हे चॅनल खास इंग्रजी वाचन शिकण्यासाठी, मराठी वाचन शिकण्यासाठी आणि हस्ताक्षर सुधारवण्यासाठी करण्यात आलेलं आहे. तुम्ही सर्वप्रथम या चॅनलचा उद्देश मी तुम्हाला सांगतो. तर बऱ्याचशा मुलांना, पालकांना इंग्रजी वाचनाच्या परत हस्ताक्षर सुधारवण्याच्या समस्या असतात. तर यावर मी संशोधन करून इंग्रजी वाचनाच्या काही पद्धती तयार केल्या आहेत. तर या पद्धतीमध्ये तुम्हाला किंवा तुमच्या पाल्याला जवळजवळ माझ्या व्हिडिओच्या दुसऱ्या व्हिडिओमध्येच जर माझ्या गोष्टी जर फॉलो केल्या तर दुसऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला इंग्रजी वाचता येईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपल्याबरोबर एक वही आणि पेन ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला दिलेली माहिती लिहिता येईल. धन्यवाद.